नमस्कार. एक कविता. माणसांना रंग असतो कुठे? माणसांना रंग असतो कुठे? नसतोच बिलकुल. रंग असतो तो फक्त माणसाच्या त्वचेला. तरीही माणसं कशी रंगबिरंगी दिसतात, इंद्रधनुष्याचा हिस्सा बनतात. माणसांना रंग असतो कुठे? नसतोच बिलकुल. तरीही माणसं छान खुलून येतात, अगदी आतून बहरून येतात, तेव्हा माणसं गुलाबी दिसतात. कधी कधी माणसं दिसतात लाल भडक, कधी उगवत्या सूर्यासारखी तर कधी मावळत्या सूर्यासारखी. कधी कधी माणसं शुभ्र मोत्यासारखी दिसतात. कधी कधी माणसं शुभ्र मोत्यासारखी दिसतात, मोगऱ्याचा सुगंध देतात, कधी प्राजक्ताचा सडा होतात. माणसं जेव्हा एखादा कवडसा बनून सुखावतात तेव्हा फारच नितळ सफेद दिसतात, हवी हवीशी वाटतात. माणसांना रंग असतो कुठे? नसतोच बिलकुल. पण माणसं जेव्हा सावली बनतात तेव्हा दिसतात श्यामल सावळी. चांदण्यात न्हाताना दिसतात स्फटिकासारखी. माणसं हिऱ्यासारखी चमकली की माणसं माणूस होऊन जातात. माणसांना रंग असतोच कुठे? नसतोच बिलकुल. तरीही कधी कधी माणसं हिरवीगार बनून मिसळून जातात निसर्गात, बनतात पाचूची बेटं. माणुसकीचा रंग असतो पिवळा धमक. माणुसकीचा रंग असतो पिवळा धमक, लिंबावाणी हळदुला. माणसं रमतात स्वतःच्याच विश्वात, तेव्हा बनतो त्यांचा अथांग समुद्र. निळं पाणी, निळं आकाश, माणूस दिसतो निळा सावळा. माणसांना रंग असतो कुठे? नसतोच बिलकुल. तरीही कधी कधी माणसं शांत, निर्मळ, सुंदर दिसतात. तरीही कधी कधी माणसं शांत, निर्मळ, सुंदर दिसतात. रंगहीन पाण्यासारखी जीवनदायी बनतात. तरीही माणसांना रंग असतोच कुठे? नसतोच बिलकुल. खूप खूप धन्यवाद.